दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्याच्या हिवरगाव पावसा येथील डॉक्टर रमेश पावसे यांचं डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र रुग्णांसाठी वरदान ठरतंय. कारण इथं आलेले अनेक रुग्ण असे होते ज्यांना हालचाल करणं मुश्किल होतं, मात्र ते आता स्वतःच्या पायावर चालत घरी जात आहेत. अशीच एक जुन्नर तालुक्यातील महिला रुग्ण अर्धांगवायूनं त्रस्त होती. तिच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र यामध्ये तिला कुठलाही फरक पडला नाही. ती महिला जेव्हा डॉक्टर पावसे यांच्याकडे आली आणि फिजिओथेरपी उपचारासाठी दाखल केलं गेलं तेव्हा तिला बोलताही येत नव्हतं आणि बसताही येत नव्हतं. 8 दिवसात तिला बसता येऊ लागलं, नंतर हळूहळू फरक पडू लागला आणि एका महिनाभरात तिला चालताही येऊ लागलं. एवढंच नाही तर ती महिला आता बोलायला लागली आहे. डॉक्टर रमेश पावसे यांच्या या उपचार पद्धतीमुळं पूर्णपणे कोमात गेलेल्या निशा नलावडे यांना देखील या आजारातून मुक्तता मिळाली आहे. याविषयी मुलगा पहिलवान साईराज नलावडे यांनी डॉक्टरांचे आभार मानलेत, तर डॉक्टर रमेश पावसे यांनीही माहिती दिली आहे.
माझी आई निशा अशोक नलावडे, आम्ही धोलवड गावचे रहिवासी. माझ्या आईला 1 जून रोजी पॅरालिसिसचा अटॅक आला होता. तिथून पुढे तिला न्यूरोलॉजिस्टची ट्रीटमेंट घेऊन आम्ही फिजिओथेरपीसाठी हिवरगाव पावसा येथे डॉक्टर रमेश पावसे यांच्याकडे ट्रीटमेंट घ्यायला आलो. इथे आम्ही 12 तारखेला आलतो. तर आमची ट्रीटमेंट चालू झाल्यानंतर ती 4 दिवसामध्ये बेडवरून उठायला लागली आणि तिथून पुढे आठवड्यानी तिला हळूहळू चालता यायला लागली. तिची कंडिशन एवढी बिकट होती की तिला बोलता येत नव्हते, नाकामध्ये आरटी होती आणि अन्न नलिकेतून तिला पूर्णपणे अन्न जात होतं. इथे हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे स्वतंत्र किचन व्यवस्था आणि पूर्व व्यायामाची उत्तम सोय असून इथे ती पूर्ण 1 महिन्यामध्ये स्वतंत्रपणे चालायला लागली.
आपले हे जे निशा नलावडे हे जे पेशंट आहे हे जुन्नर तालुक्यातील ओतूर येथून आहे. ते साधारणतः 40 दिवसापूर्वी मुळशीमधून मला फोन आला की आम्ही तिथे ॲडमिट आहोत आणि आम्हाला तुमच्याकडे रिहॅबिलिटेशनसाठी यायचं आहे. तर तिथे डॉक्टरांशी बोलणं झालं, ते म्हणे ठीक आहे, आमचा कोर्स संपलेला आहे, तुम्ही त्यांना तिथे देऊ शकता फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, मसाज, तुमचे ज्या काही बाह्य उपचार असतील त्या पद्धतीने. जेव्हा पेशंट इथे आले तेव्हा एक संध्याकाळी त्यांना साधारणतः 10 वाजले होते येण्यासाठी. पेशंट आम्ही ॲडमिट करून घेतलं, पण पेशंट बघितलं त्यांच्या उजवी बाजू जी आहे पूर्णपणे वीक होती, त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीची ताकद नव्हती, त्यांना बोलता येत नव्हतं, घशात पॅरालिसिस असल्यामुळे त्यांना RT वगैरे टाकलेली होती.
दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही ट्रीटमेंट चालू केलं तर नातेवाईकांना आम्हाला विचार साधारणतः किती दिवस लागतील, काय नाही. ते त्यांना मी एकच सांगितले की बघा, पेशंटचं वय कमी आहे, त्यांची इच्छाशक्ती पुष्कळ दिसते आहे आणि ह्या पॅरालिसिसमध्ये आयरन मध्ये हा प्रॉब्लेम असतो, एका बाजूस ताकद पूर्ण गेलेली असते, पण ते हळूहळू येऊन जाईल. दिवस किती लागतील हे मी नाही आता सांगू शकत, पण आपण एकदा ट्रीटमेंट चालू करूया. त्यांच्या ठिकाणचे जे मेडिकेशन आपण आहे तसे चालू ठेवूया आणि आपल्याकडे साधारणतः फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, मसाज असेल, एक्सरसाइज असेल, हे जे बाह्य उपचार आहे त्याच्यावरती आपण ट्रीटमेंट चालू केली. त्यानंतर आपल्या 10-12 दिवसामध्ये त्यांच्या पायामध्ये ताकद बऱ्यापैकी आपल्याला जाणवायला लागली. त्याच्यानंतर साधारणतः 15 ते 20 दिवसानंतर त्यांच्या हातामध्ये सुद्धा ताकद आली, मग थोडीशी अपेक्षा वाढत गेली. त्याच्यानंतर आपण त्यांना साधारणतः व्यायाम असेल, ॲक्युपंक्चर असेल, फिजिओथेरपी असतील, चुंबक चिकित्सा असेल, मसाज असेल, या सर्व ट्रीटमेंट आहे त्या पद्धतीने चालू ठेवूया. हळूहळू आपण त्यांना चालायचं शिकवलं. त्याच्यानंतर साधारणतः 20 एक दिवसामध्ये त्यांच्यामध्ये फार छान इम्प्रुव्हमेंट दिसायला लागली. तर मग आता त्यांचं पुन्हा म्हणणं किती दिवस, तर म्हणजे ठीक आहे, आपल्या जोपर्यंत इम्प्रुव्हमेंट जाणवते तोपर्यंत आपण साधारणतः हे जे बाह्य उपचार जे आहेत ते आपण चालू ठेवूया. तर योगाने आमचं म्हणणं असं, म्हणजे आम्हाला असं वाटतं की यांचा आवाज जो आहे येण्यासाठी साधारणतः 6-1 महिने लागू शकतात, परंतु साधारणतः 30व्या दिवशी त्यांना बऱ्यापैकी एक एक दोन दोन शब्द जमायला लागले आणि आता साधारणतः 35 दिवसानंतर ते अतिशय छानपैकी बोलू शकतात, चालू शकतात. अतिशय चांगली इम्प्रुव्हमेंट त्यांच्यामध्ये आपल्याला आज दिसून येते.
डॉक्टर रमेश पावसे यांच्या उपचार पद्धतीमुळे एका महिन्यात निशा नलावडे या कुणाचाही आधार न घेता आता चालतायत. अशा पद्धतीनं अनेक पॅरालिसिसचे रुग्ण या उपचार पद्धतीनं पूर्णपणे बरे होत आहेत. त्यामुळं डॉक्टर रमेश पावसे यांच्या अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्रामध्ये अगदी लांब लांबवरून रुग्ण दाखल होत आहेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.